अनिल परबांच्या विधानावरून विधान परिषदेमध्ये गोंधळ पाहायला मिळाला. अनिल परबांनी माफी मागण्याची मागणी सत्ताधाऱ्यांनी केली. परब आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत आणि आपण संभाजी महाराजांचा कुठलाही अपमान केला नसल्याचा दावा त्यांनी केला. महापुरुषांबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्यांविरोधात याच अधिवेशनात कडक कायदा करा अशी मागणी खासदार उदयनराजेंनी केली. छत्रपती शिवराय आणि संभाजीराजेंचा खरा इतिहास प्रकाशित करण्याची मागणी उदयनराजे यांनी केली. लाडकी बहीण योजनेवर केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी प्रतिक्रिया दिली. सत्तेत आल्यावर महिलांना 2100 रुपये देण्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यांचं वचन पूर्ण करावं असं आठवले म्हणाले. संजय कदम यांची शिवसेना ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. पक्षविरोधी कारवाया केल्यानं त्यांची हकालपट्टी करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जळगाव जिल्हा प्रमुखपदी कुलभूषण पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. भाजप सोडून पक्षात आलेल्या करण पवारांकडे जिल्हा संघटक पदाची जबाबदारी देण्यात आली आणि पक्षाचे तत्कालीन जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केल्यानं 6 महिन्यांपासून ते पद रिक्त होतं. महिला दिनानिमित्तानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी महिला सदस्यांसाठी स्नेहभोजन समारंभ आयोजित केला होता. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपस्थित होते. चंद्रपूर शहर महानगरपालिकेचा 787 कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पात सौर ऊर्जा निर्मितीबाबत मोठा निर्णय घेण्यात आला. सोलार पार्क विकसित करून 700 किलोवॅट ऊर्जा निर्मिती करण्यात येणार आहे आणि या प्रकल्पामुळे अमृत पाणी पुरवठा योजनेतील पाणीपुरवठा प्रक्रिया केंद्रासाठी लागणाऱ्या वीज खर्चात मोठी कपात होणार आहे. मराठवाडा विभागीय कृषी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. परभणीच्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियमवर 4 दिवस कृषी महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. 7 मार्च ते 10 मार्चपर्यंत हे कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं. यामध्ये शेतीपूरक बी बियाणं, शिवकालीन तलवारी, पन्हाळगडाची प्रतिकृती पाहायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 6 शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आलेत आणि यामुळे घरकुल बांधकामासाठी वाळू टंचाईचा मार्ग आता मोकळा झालाय. जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी 6 वाळू डेपो कार्यान्वित केलेत आणि या 6 डेपोमध्ये 83,993 ब्रास रेतीचा उपसा करता येणार आहे. त्यामुळे आता अवैध वाळू वाहतुकीला आळा बसेल आणि बांधकाम करणाऱ्यांना वाजवी दरामध्ये वाळू उपलब्ध होणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आदर्श गाव हिवरे बाजार इथं भेट दिली. यावेळी हिवरे बाजार ही माझी ग्रामस्वराज्याची प्रेरणा असल्याचं सपकाळ यांनी म्हटलं. दरम्यान सरपंच पोपटराव पवार यांनी सपकाळ यांचं स्वागत केलं. वर्ध्याच्या हिंगणघाट पोलिसांचा प्रामाणिकपणाचं कौतुक होतंय. FB town परिसरात पोलिसांना मिळालेली 1,75,000 बॅग पोलिसांनी वृद्ध दाम्पत्यांना परत केली. वृद्ध दाम्पत्यांनी आणि परिवारानं हिंगणघाट पोलिसांचे आभार मानले.
वाशिम जिल्ह्यात बदलत्या वातावरणामुळे साथीच्या आजारात वाढ झाली आहे. दुपारी कडक ऊन तापतंय, रात्री बोचणारी थंडी पडतीये, त्यामुळे सर्दी, ताप, खोकला आणि उलट्या यासारख्या आजारांचे रुग्ण संख्येत वाढ होतीये. यामध्ये बालक आणि वयोवृद्धांची संख्या जास्त आहे. पुण्यातल्या वाघोली परिसरात वाहतूक पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. वाहतूक पोलिसांनी एकाच दिवसात 305 वाहनांवर कारवाई केली. दंडात्मक कारवाई करत पोलिसांनी एकाच दिवसामध्ये 2 लाख रुपयांचा दंड गोळा केला. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांनी जोरदार कारवाई केली. वर्ध्याच्या पुलफैल परिसरामध्ये छापा टाकून गांजा जप्त करण्यात आला. गांजाची विक्री होत असल्याची गोपनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई केली. आरोपीच्या घराच्या तपासणी दरम्यान 540 ग्रॅम गांजा जप्त केला. ओव्हरलोड मुरुम वाहतूक करणाऱ्या 11 डंपरवर श्रीरामपूर आरटीओनं कारवाई केली. ओव्हरलोड मुरुम नेणाऱ्या डंपरवर ही कारवाई झाली. यापुढे देखील अशा वाहनांवर कारवाई सुरूच राहणार अशी माहिती आरटीओ विभागानं दिली. अहिल्यानगरमध्ये गांजा विक्रीसाठी आलेल्या 2 जणांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केली. शेवगावच्या हातगाव इथं कारवाई करण्यात आली. आरोपींकडून 67 किलो गांजा जप्त केला. या प्रकरणात पोलिसांनी आरोपींकडून 29,64,000 मुद्देमालासह एक चारचाकी वाहनही जप्त केलं. नंदुरबार नगरपालिकेची केवळ 30% कर वसुली पूर्ण झाली आहे. अजूनही 70% वसुली करण्याचं आव्हान पालिकेसमोर आहे. शहरातल्या 32,000 मालमत्ता धारकांकडे 34 कोटींची थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत कर वसुलीसाठी पालिकेला मोठी कसरत करावी लागणार आहे. ठाण्यातल्या सीपी तलाव डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली. आगीमध्ये कुठली जीवितहानी झाली नाही. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. राजस्थानच्या उदयपूर इथल्या सज्जनगड वन्यजीव उद्यानामध्ये भीषण आग लागली आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. श्रीरामपूरमध्ये गोळीबार करणाऱ्या अल्पवयीन आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. जुन्या वादातून श्रीरामपूर शहरामध्ये अल्पवयीन आरोपीने गोळीबार केला. स्थानिक गुन्हे शाखेनं आरोपीला ताब्यात घेत गुन्हा दाखल केला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बरसाणा इथं फुलांची होळी खेळली. यावेळी भाविकांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. बरसाणा इथं लड्डूमार होळीचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्तर प्रदेशच्या फतेपूरमधल्या अतिक्रमणावर योगी आदित्यनाथांकडून बुलडोझर चालवण्यात आला. बुलडोझरद्वारे 30 बिघा सरकारी जमीन अतिक्रमण मुक्त करण्यात आली. कौशांबीतून अटक करण्यात आलेला दहशतवादी लाझर मिसाहीशी संबंधित मोठी माहिती समोर आली आहे. महाकुंभात मोठा स्फोट घडवण्याचा त्याचा कट होता अशी माहिती कळतेय आणि दहशतवाद्याच्या बॅगेमध्ये पाकिस्तानचं ग्रेनेड आणि शस्त्र सापडली आहेत. नाशिकमध्ये भैया जोशींविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला. जोशींविरोधात नाशिकच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालय शालीमार इथं आंदोलन करण्यात आलं. जोशींच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध आंदोलन केलं. कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांच्यावर करण्यात आली.
वर्ध्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भैयाजी जोशींविरोधात धरणं आंदोलन करण्यात आलं. मुंबईमधून मराठी भाषा हद्दपार करण्याचा भाजपचा डाव असल्याचा आरोप करण्यात आला. भैयाजी जोशींविरोधात कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. कल्याणमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं आंदोलन केलं. शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त विधान करणारे राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यासह भैयाजी जोशींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. पंढरपूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं भैयाजी जोशींनी केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ आंदोलन केलं. मुंबईतून मराठी भाषा हद्दपार करण्याचा भाजपचा कुटील कारस्थान आहे असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. पुण्याच्या इंदापूरमध्ये पुणे सोलापूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. धनंजय मुंडेंना अटक करावी अशी मागणी करण्यात आली. सांगलीच्या जतमध्ये काँग्रेसच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यासमोर हे धरणं आंदोलन झालं. शेतकऱ्यांची कर्ज माफी करण्यात यावी यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनात भरीव तरतूद करावी अशी मागणी करण्यात आली. पंढरपूरच्या माढा तालुक्यातल्या शाळेमध्ये उशीर आल्यानं शिक्षिकेला शिवसैनिकांनी जाब विचारला. शाळा सुरू होण्याची वेळ उलटून गेल्यावर शाळेच्या मुख्याध्यापिका शाळेत येतात, त्यामुळे शाळा व्यवस्थापन बिघडतं. शिक्षिकेला शिवसेना कार्यकर्त्यांनी यावेळी चांगलंच धारेवर धरलं.
ए बाळांनो, तुम्हाला झाडाला कोण सांगितलंय? झाडाला कोण सांगितलं तुम्हाला?
भंडाऱ्याच्या वरठी इथं ट्रकच्या धडकेमध्ये 11 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. वडील आणि मुलीचा वर्गमित्र गंभीर जखमी झाला. घटनेनंतर तुमसर महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या दरम्यान महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली. येवला तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तहसील आवारामध्ये धरणं आंदोलन करण्यात आलं. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, कांद्यावरचं निर्यात शुल्क ताबडतोब शून्य करावं अशा विविध प्रश्नांवर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेच्या सर्व शाखांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जालना ते नांदेड महामार्गावर सकल मराठा समाजानं रास्ता रोको केला. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर येताच समाज बांधवांनी आक्रमक होत आंदोलन केलं. दोषींना फाशीची शिक्षा व्हावी, धनंजय मुंडेंना सह आरोपी करावा अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली. सांगलीमध्ये शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी सत्याग्रह आंदोलन केलं. कर्मचारी समन्वय समितीकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात सांगलीतले सर्व कर्मचारी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. गडचिरोली तालुक्यातल्या वाकडी लखमापूर बोरी गावाला जोडणाऱ्या पुलाचं काम अर्धवट आहे आणि गेल्या वर्षभरापासून पुलाचं काम रखडलं. पावसाळा सुरू होण्याआधी या पुलाचं काम पूर्ण करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली. खडवली भातसा नदी तीरावरील घाटाची दुरवस्था झाली. जागोजागी घाणीचं साम्राज्य पसरलं, गवत वाढलं. लाखो रुपयांचा निधी खर्च करून नागरिकांना घाटाचा वापर करता येत नाहीये. घाटाची डागडुजी आणि साफसफाई करण्याची मागणी नागरिक करतायत. नाशिकच्या गोदावरी नदी पानवेलींमुळे हिरवीगार झाली. पानवेलींनी नदी पूर्णपणे झाकली गेली आहे. गोदावरीला महाकाय विळखा पडल्याचं दिसून येत आहे. पानवेली काढण्यासाठी आता लाखोंच्या बोटींची खरेदी केली तरी नाशिक महापालिका याकडे दुर्लक्षच करते.
नवी मुंबईतल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत एक्सपोर्ट हाऊससमोर कचऱ्याचे ढीग लागलेत. एक्सपोर्ट हाऊसमध्ये आंब्यासह इतर फळेही निर्यातीसाठी येतात, मात्र याच हाऊसबाहेर मोठमोठे कचऱ्याचे ढीग सुद्धा लागलेत. याकडे एपीएमसी प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप निर्यातदारांनी केला आहे. पंढरपूरमधल्या बंधाऱ्यामध्ये पाणी असतानाही आज पंढरपूरमध्ये जलसंकट ओढवलंय. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेलजवळ महावितरणच्या विद्युत खांबाला मध्यरात्री अज्ञात वाहनानं धडक दिली. त्यामुळे आज पंढरपूर शहराचा पाणी पुरवठा बंद आहे. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनानं खांबाला धडक दिल्याचा संशय आहे. महाडच्या शेल भोगाव गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली. गावाच्या शेजारची विहीर जवळपास कोरडी पडली आहे. त्यामुळे पाण्यासाठी गावातल्या महिलांना वणवण करावी लागते. गावाला पाणी टंचाईतून मुक्त करा, अन्यथा तहसील कार्यालयावर हंडा मोर्चा काढू असा इशारा भोगावच्या नागरिकांनी दिला आहे. पुणे शहरातले 138 ठिकाणचं पाणी पिण्यासाठी अयोग्य असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. आरोग्य विभागानं केलेल्या पाणी तपासणीतून हे निष्कर्ष समोर आले. आतापर्यंत 7195 नमुने हे तपासण्यात आलेत आणि यामध्ये 138 पाण्याचे नमुने पिण्यासाठी अयोग्य आढळलेत. सोलापूरमध्ये कारागृहाच्या बाहेर उशिरा फटाके फोडणं एका तरुणाला चांगलंच भोवलं. रात्री उशिरा फटाके फोडून व्हिडिओ शेअर करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. तरुणांना आता माफी मागत पुन्हा अशी चूक होणार नाही अशी कबुली दिली आहे. दौंड तालुक्यातल्या यवतमध्ये नीलकंठेश्वर मंदिराजवळ राहणाऱ्या चव्हाण कुटुंबावर हल्ला झाला होता. हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू झाला, तिघे जण गंभीर जखमी झाले. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत 24 तासांच्या आत चारही आरोपींना अटक केली. नवी मुंबईमध्ये भंगार वेचक महिलेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्याला वाशी पोलिसांनी अटक केली. पीडित महिलेच्या मदतीनं आरोपीचं रेखाचित्र काढून त्याचा शोध घेण्यात आला. दरम्यान कोपरखैरणे पोलीस ठाण्यामध्ये अत्याचाराच्या प्रकरणात अटक आरोपीचा चेहरा रेखाचित्राशी जुळत असल्याची माहिती मिळाली होती. वर्ध्यातल्या शांतीनगरमध्ये एका घरातून 2 तलवार आणि चाकू जप्त केले. रामनगर पोलिसांनी गुप्त माहितीवरून घरावर छापा टाकला. दरम्यान पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. नवी मुंबईतल्या नेरूळमध्ये डिझेल चोरीच्या घटना वाढल्या. 3 चोरट्यांनी सायन पनवेल महामार्गावर सिमेंट बल्करमधून डिझेल लंपास केलं. डिझेल टँकचं कुलूप तोडून नळीच्या सहाय्यानं 200 लिटर डिझेलची चोरी केली आणि या प्रकरणामध्ये नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. नाशिकच्या लासलगावमध्ये दत्त मंदिरातून 11,000चा चांदीचा मुकुट चोरट्यांनी चोरला आणि चोरीची घटना सीसीटीव्हीतही चित्रित झाली आहे. चोरट्यांनी मंदिराची खिडकी तोडून आत प्रवेश केला आणि हा मुकुट चोरला. या प्रकरणात पोलीस अधिक तपास करतायत. नाशिकच्या चांदवडमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला. पहाटेच्या सुमाराला कार्तिकेश्वर कॉलनीमध्ये चोरटे रेकी करताना दिसले. चोरीचा प्रयत्न असफल झाल्यामुळे चोरट्यांनी पळ काढला. सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे.